नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मटण रस्सा व मटण सुक्का. त्यासाठी मी इथे मटण घेतलं आहे. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी मटणातली चरबी असते ती थोडी बाजूला काढलेली आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तसेच आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मटणामध्ये मी आलं लसूण पेस्ट 1.5 चमचा घालत आहे व 1 चमचा खडे मीठ घालत आहे. तसेच 1 छोटा चमचा हळद घालायची आहे व हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये बाजूला काढलेली चरबी हे थोडी घालायची आहे व छान असे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे तेल सुटेल. अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहे. त्याच्यात आता जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून छान असे परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झाला की त्यामध्ये मटण घालायचं आहे व मटण छान परतवून घ्यायचं आहे. परतवून झाले की त्यावरती कुकरचे झाकण ठेवायचे आहे व एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता कुकरचे झाकण काढून छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे गरम केलेले पाणी आहे ते घालायचं आहे व छान एकदा हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एका बाजूला खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण, थोडेसे तीळ हे सर्व भाजून मिक्सरमधून याची पेस्ट करून घेतली आहे. अशा पद्धतीने जो आपल्याला मटणाच्या रश्श्याला व सुक्याला मसाला लागणार आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. मटण मसाला, मसाला चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर व मीठ. आता शिजलेले मटण बाजूला काढायचे आहे व मटणाचे सूप. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये 1.5 चमचा आपण तयार केलेला मसाला जो आहे तो घालून छान असे परतवून घ्यायचा आहे. मसाला छान भाजत आला की त्यामध्ये मटण मसाला 1 चमचा घालायचा आहे.
मसाला चटणी 3 चमचे घालायची आहे व छान असे परतवून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपले मटणाचे जे पाणी आहे ते थोडेसे घालायचे आहे व पुन्हा एकदा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान शिजला आहे. आता यामध्ये जे मटणाचे पीस आहे ते घालून छान एकदा परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. तयार आहे मटण सुक्का. एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल व 1 चमचा तूप घालायचं आहे. ते छान गरम झाले की त्यामध्ये 2 पळी बारीक केलेले वाटण घालायचं आहे व छान असे परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्यामध्ये 1 चमचा मटण मसाला, 2.5 ते 3 चमचे मसाला चटणी घालायची आहे व छान असे परतवून घ्यायचे आहे. पद्धतीने मसाल्याला तेल सुटत आहे. आता यामध्ये जे आपण मटणाचे सूप काढले आहे ते यामध्ये घालून छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. रश्श्याला छान उकळी येत आहे. जर आपल्याला वाटले तर थोडे पाणी आपण घालू शकतो.
आता बारीक चिरलेली कोथिंबीर ही सुद्धा घालायची आहे व छान असे 2 ते 3 मिनटं उकळू द्यायचं आहे. तयार आहे मटण रस्सा. तर आज आपण बघितलं आहे अस्सल कोल्हापुरी मटण रस्सा व मटण सुक्का. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.